लोकसभेच्या ऐतिहासिक अशा निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि यामध्ये मोदी सरकारला पूर्ण बहुमत काही मिळालं नाही, पण दोन पक्षाच्या आधारे आणि इतर काही अल्प पक्षाच्या आधारे त्यांनी बहुमत सिद्ध केलं आणि तिसऱ्यांदा मोदी हे पंतप्रधान झाले. आता पंतप्रधान झाल्यानंतर हे तीन मुख्य पक्ष व इतर अनेक पक्षाचं हे जे मंत्रिमंडळ आहे, तर या मंत्रिमंडळामध्ये कशा पद्धतीची परत आता परवा खातेवाटप जाहीर करण्यात आलं, तर ते आपणा सर्वांना समजावे म्हणून मी आज आपणाला या खातेवाटपाची संदर्भामधली एक माहिती देण्यासाठी येथे आलेलो आहे. हे राजकीय दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केंद्रीय अणुऊर्जा, अंतराळ, कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन खातं, सर्व महत्त्वाचे धोरणात्मक मुद्दे, कोणत्याही मंत्र्याला न दिलेली खाती यांची जबाबदारी पंतप्रधानाकडे आहे. त्यानंतर राजनाथ सिंह यांच्याकडे संरक्षण खातं, कॅबिनेट मंत्री. अमित शहा यांच्याकडे गृह आणि सहकार खातं. नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते वाहतूक व महामार्ग खातं. जगतप्रकाश नड्डा यांच्याकडे आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने आणि खते हे खातं. शिवराज सिंह चौहान यांच्याकडे कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास हे खातं. निर्मला सीतारामन यांच्याकडे अर्थ, कॉर्पोरेट व्यवहार हे खातं. डॉक्टर जयशंकर एस जयशंकर यांच्याकडं परराष्ट्र व्यवहार खातं. मनोहरलाल खट्टर यांच्याकडं गृहनिर्माण, शहर विकास आणि ऊर्जा हे खाते. एच डी कुमारस्वामी यांच्याकडे अवजड उद अवजड उद्योग, पोलाद हे खातं. पियुष गोला गोयल यांच्याकडे वाणिज्य, उद्योग हे खातं. धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे शिक्षण खातं आणि जीव जितन राम राम मांझी यांच्याकडे सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग खाते राजीव रंजन सिंह यांच्याकडे पंचायती राज्य, मत्स्यपालन, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास ही खाती. सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे बं बंदरे, जलमार्ग आणि जहाज उद्योग हे खाते. डॉक्टर वीरेंद्र कुमार सामाजिक न्याय व सबलीकरण हे खातं. के आर नायडू यांच्याकडे नागरी वाहतूक नागरी वाहतूक हवाई वाहतूक हे खातं. प्रल्हाद जोशी यांच्याकडे ग्राहकविषयक बाबी, अन्न, सार्वजनिक वितरण, नवी आणि अक्षय ऊर्जा खातं. ज्युएल ओराम यांच्याकडे आदिवासी विकास खातं. गिरिराज सिंह यांच्याकडे वस्त्रोद्योग खातं. अश्विनी वैष्णव यांच्याकडे रेल्वे, माहिती व प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान हे खातं. ज्योतिरादित्य सिंधिया यांच्याकडे दूरसंचार, ईशान्य भारत विकासाचं खातं. भूपेंदर यादव यांच्याकडे पर्यावरण, वने, हवामान बदल हे खातं. गजेंद्र सिंह शेखावत यांच्याकडे सांस्कृतिक पर्यटन. अन्नपूर्णा देवी यांच्याकडे महिला व बालकल्याण. किरेन रिजिजू यांच्याकडे संसदीय कामकाज हे खातं. हरदीप सिंग पुरी यांच्याकडे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू हे खातं. डॉक्टर मनसुख मालवीय मांडवीय यांच्याकडे कामगार, रोजगार व युवाविषयक घडामोडी व क्रीडा हे खातं. जी किशन रेड्डी यांच्याकडे कोळसा व खाणी हे खातं. चिराग पासवान यांच्याकडे अन्न प्रक्रिया उद्योग हे खातं आणि सी आर पाटील यांच्याकडे जलशक्ती खातं. असे तीस कॅबिनेट मंत्र्यांची ही खाती आहेत. त्यानंतर स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री राव इंद्रजीत सिंह यांच्याकडे सांख्यिकी, योजना अंमलबजावणी, नियोजन व सांस्कृतिक खातं. डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्याकडं विज्ञान, तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान, पंतप्रधान कार्यालय, कार्मिक, सार्वजनिक तक्रारी, पेन्शन, अणुऊर्जा व अंतराळ खातं. अर्जुन राम मेघवाल कायदा, न्याय व संसदीय कामकाज खातं. प्रतापराव जाधव यांच्याकडे आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण खातं. जयंत चौधरी यांच्याकडे कौशल्य विकास, उद्योजकता व शिक्षण खातं. त्यानंतर राज्यमंत्र्यांची जी खाती आहेत ती एक महत्त्वाची खाती आहेत. पाच राज्यमंत्री आहेत, तीस कॅबिनेट मंत्री आहेत आणि राज्यमंत्री एक जितीन प्रसाद यांच्याकडे वाणिज्य, उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, माहिती तंत्रज्ञान. श्रीपाद नाईक यांच्याकडे ऊर्जा, नवीन अक्षय ऊर्जा हे खातं. पंकज चौधरीकडं अर्थ, हे खातं. कृष्णलालकडं सहकार खातं. रामदास आठवले सामाजिक न्याय आणि सबलीकरण हे खातं. रामनाथ ठाकूर यांच्याकडं कृषी, शेतकरी कल्याण. नित्यानंद राय यांच्याकडं गृह खातं. अनुप्रिया पटेल यांच्याकडं आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने व खतं हे खातं. व्ही सोमन्ना जलशक्ती, रेल्वे हे खातं. डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी यांच्याकडे ग्रामीण विकास व दूरसंचार हे खातं. एस पी सिंह बघेल मत्स्यो मत्स्योपचार, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व पंचायत राज्य हे खातं. शोभा करंदलाजे सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग, कामगार व रोजगार खातं. कीर्तिवर्धन सिंह यांच्याकडे पर्यावरण, हवामान बदल, परराष्ट्र व्यवहार हे खातं. बी एल वर्मा ग्राहकविषयक घडामोडी, अन्न, सार्वजनिक वितरण, सामाजिक न्याय व सबलीकरण हे खातं. शंतनू ठाकूर बंदरे, जहाज, उद्योग, जलमार्ग हे खातं. सुरेश गोपी यांच्याकडे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू, पर्यटन हे खातं. डॉक्टर एल मुरुगन यांच्याकडे माहिती प्रसारण, संसदीय कामकाज हे खातं. अजय टमटा यांच्याकडे रस्ते वाहतूक व महामार्ग हे खातं. बंडी संजय कुमार यांच्याकडं गृह खातं. कमलेश पासवान यांच्याकडं ग्रामीण विकास खातं. भगीरथ चौधरी यांच्याकडं कृषी, शेतकरी कल्याण हे खातं. सतीशचंद्र दुबे यांच्याकडं कोळसा खाणी हे खातं. संजय सेठ यांच्याकडं संरक्षण खातं. रवनीत सिंह सिंह अन्न प्रक्रिया उद्योग व रेल्वे हे खातं. दुर्गादास उईके यांच्याकडे आदिवासी विषयक घडामोडी हे खातं. रक्षा खडसे यांच्याकडं क्रीडा व योग खातं. सुकांत सुकांता मुजुमदार यांच्याकडे शिक्षण, ईशान्य भारत विकास हे खातं. सावित्री ठाकूर महिला व बायका बालकल्याण खातं. तोखन साहू यांच्याकडं गृह, शहर विकास हे खातं. राजभूषण चौधरी यांच्याकडे जलशक्ती हे खातं. राजू श्रीवास्तव वर्मा यांच्याकडे अवजड उद्योग, पोलाद हे खातं. हर्ष म मल्होत्रा यांच्याकडं कॉर्पोरेट व्यवहार, रस्ते वाहतूक व महामार्ग हे खातं. निमुबेन बांबरिया यांच्याकडं ग्राहकविषयक घडामोडी, अन्न, सार्वजनिक वितरण हे खातं. मुरलीधर मोहोळ यांच्याकडं सहकार, नागरी हवाई वाहतूक हे खातं. जॉर्ज कुरियन अल्पसंख्याकविषयक घडामोडी, मत्स्योत्पादन, पशुसंवर्धन व दुग्धविकास हे खातं. आणि पबित्रा मार्गेरिटा यांच्याकडे परराष्ट्र व्यवहार व वस्त्रोद्योग हे खातं. तर अशा पद्धतीची ही जी खाती आहेत ही या मंत्र मंत्रालयामध्ये मिळाली आहेत. आपणाला सर्वसामान्य माणसाला या मंत्र्याशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही या खात्यामधून कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं आहे आणि कशा संदर्भातला आपला प्रश्न आहे त्या संदर्भात तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या अडचणी ईमेल, पत्र वा अन्य कोणत्याही माध्यमाद्वारे डायरेक्ट यांच्याकडे पाठवू शकता. मग ते विविध प्रश्न असतील. हे राज्यमंत्री, हे जे मंत्रिमंडळ आता निर्माण झालेलं आहे हे मंत्रिमंडळ अतिशय चांगलं आहे, कारण इथं विरोधी पक्षाचा रेटा एवढा मोठा आहे की यांना अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार करणंच शक्य आहे. थोडंसं जरी यांची कारभारात चूक चूक झाली तर तर हे गांधी कुटुंबाचं काँग्रेसचं सरकार सत्तेवर येऊ शकतं. कारण वस्तुस्थिती अशी आहे की फार थोड्या फरकाने काँग्रेस आणि भाजपांच्या एकंदरीत जागा आहेत. त्यामुळं असं काही नाही आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजप पूर्वीसारखा आपले हम करे सो कायदा या पद्धतीने व्यवहार करेल असं काही घडणार नाही आहे. त्यामुळं यावेळेस हे जे प्रकार होणार आहेत, लोकांचा एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून जे प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करेल. आणि जर समजा एखाद्या काम करा करण्यामध्ये यांनी जरी चूक केली तर लगेच अविश्वास ठराव हो येऊन या संपूर्ण सरकारचा एक पराभवही होऊ शकतो. कारण हे जे टेकू दिलेले जे दोन तीन पक्ष आहेत, हे महत्त्वाचे पक्ष, यांनी जर या मंत्रिमंडळातून अंग काढून घेतलं तर फार मोठा चमत्कार घडण्याची शक्यता असू शकते. कारण सत्तेपुढं शहाणपण चालत नाही आहे आणि सत्ता ही मिळवण्यासाठी लोक कोणत्याही पराकुटीला जातात हेही सांगता येत नाही. म्हणून हे जे एकंदरीत हा जो महत्त्वाचा मुद्दा तुम्ही एक लक्षात घेतला पाहिजे आणि त्यानुसार एक महत्त्वाची गोष्ट ती तुम्हाला सांगता आली पाहिजे. म्हणून या सरकारच्या संदर्भातले तुमच्या कामासाठी तुम्हाला काही विविध प्रकारची जी कामं असतील ती करण्यासाठी तुम्हाला हे मतदारसंघाचे खात्यांची ही जी यादी दिलेली आहे याच्या माध्यमातून तुम्ही शिक्षण, सहकार, उद्योग किंवा तुमचं गृहनिर्माण किंवा इतर काही जी बाबी असतील तर त्या तुम्ही या मंत्र्याच्या माध्यमातून सोडवू शकता आणि तुमचे प्रश्न मार्गी लावू शकता.